Chalisgaon तालुक्यातील शिवापूर शेत शिवारात रात्री बिबट्याने हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये 4 बोकड जागीच ठार झाले. गबरू रामा जाधव यांच्या घरी शेडमध्ये बांधलेल्या 6 शेळ्यांपैकी 4 बोकड जागीच ठार केले आहेत. यामध्ये शेतकऱ्याचे सुमारे 25,000 रुपये किमतीचे बोकड ठार झाले आहेत. खरं तर हे कुटुंब ऊसतोड कामगार मजूर असल्यामुळे याचं मोठं नुकसान झालं आहे. या शेतकऱ्यांना तातडीने वन विभागाने मदत करावी अशी मागणी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच वन विभागाने पिंजरा ठेवून तात्काळ या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे.
हा, ही घटना कशी झाली?
रात्री 12 वाजून 5 मिनिटांना वाघ आला. हे गबरू रामा जाधव हे शेतकरी आहे, हे बाहेर बाज टाकून झोपलेले होते आणि नंतर मग बकरी गागा ओरडायला लागली. ओरडायला लागली तर बाहेर निघून पाहते तर वाघाने लगेच डरकाळी फोडली. डरकाळी फोडली तर ते त्यांचा जीव घेऊन घरात पळाले. घरात पळाले, मग घरातले लहान मुलं, त्यांची बाई, मुलगा, सून ते होते, तर ते सगळेच्या सगळे बाहेर आले. मग एवढी त्या वाघाने गर्दी पाहून तर एक बोकड्या पाठीशी घेऊन अन पळत सुटला तो. मग हे येऊन पाहिलं तर हे 4 बोकडे मारून टाकले ते. एक बकरी एक बोकड्या दावं तोडून सनी बाजूला पळाले. तर मग तो एक बोकड्या घेऊन पळून गेल्यानंतर हे आले, बघितलं, दांगडव झाला, आजूबाजूचे शेतकरी जागे झाले. मग आम्ही पण आलो. मी पण त्यांचा शेजारीचे, पोपट कुराडे माझं नाव आहे, त्यांचं नाव गबरू रामा जाधव आहे. तर रात्रीच्या वेळेस असं प्रकरण घडल्यामुळे आम्ही सगळ्या परिसरातील लोक अतिशय घाबरून गेलेलो आहे. आमच्या बाया रात्रीच्या वेळेस संडासला जायला सुद्धा घाबरतात. तरी त्वरित आम्हाला कमीत कमी एक तार तरी जरी सोडली, लाईनीची व्यवस्था जर राहिली तर हे प्राणी तर आज गेले, उद्या आमचा एखादा कुटुंबातला व्यक्तीसुद्धा जाऊ शकतो. तर त्वरित याचावाला हे विचार करून सनी आम्हाला एक तार लहीन कायमची देण्यात यावी, जेणेकरून आमचीवाली अशी काही हत्या घडणार नाही किंवा कुटुंबावर काही असा वेळ प्रसंग येणार नाही. तर याचं काळजीपूर्वक काळजी घेऊन एवढी आमचीवाली विनंती आहे. तर आम्हाला त्वरित एक लाईन तरी देण्यात यावी रात्रीच्या वेळेस.
साधारणतः किती रुपयाचे नुकसान झाले?
5-5 हजार रुपये जरी धरलं तरी 20,000 रुपयाचं नुकसान आहे आज आमचं आलं. लगेच लगेच 20,000 रुपयाचं नुकसान आहे आमचं आलं. आणि उदरनिर्वाहासाठी आम्ही शेतामध्येच राहतो, तर आम्ही रात्रीच्या वेळेस शेतीमध्ये कसं काय काय पाणी भरायचं, कसं काय रात्री हागामुताला गेलं, काही प्रकार घडला हिंस्र प्राण्यांचा जास्त इकडं हे आमच्याकडं रानडुकरं पण जास्तीत जास्त फिरता आणि आता तर वाघ यायला लागला. डायरेक्टली वाघ येतोय, तर मग आम्ही रात्रीच्या वेळेस कसं काय राहायचं इथं शेतामध्ये? हरणं पण येतात जास्त करून सण रानडुक्कर आणि रानडुक्कर जास्त येत होतं, परंतु आता वाघ यायला लागला परिसरामध्ये 2 ठिकाणी पण.
लाईनीची खूप आवश्यकता आहे आम्हाला.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.